नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही. साम संजीवनी या आमच्या आरोग्य विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. अध्यात्मातून आयुर्वेदाची सर्व व्याधींसाठी नवी चिकित्सा पद्धती याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत, आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर निलेश पाटील. निलेश पाटील हे MD Ayurveda तज्ज्ञ आहेत, तसंच न्यू एज स्पिरिच्युअल कोच आहेत, तसंच प्राणिक आणि रेकी हीलर आहेत. असे निलेश पाटील सर आपल्यासोबत आलेले आहेत. त्यांचं स्वागत करूया आधी. डॉक्टर, तुमचं स्वागत.
नमस्कार.
सरांची थोडक्यात ओळख करून देते. ते प्रसिद्ध लेखक आहेत, वक्तेसुद्धा आहेत, तसंच मॉंक अशी त्यांची ओळखसुद्धा आहे. जगावेगळी अशी Nibbana ही जीवनपद्धती जी आहे त्याचे ते संस्थापक आहेत आणि गेल्या 25 वर्षांपासून डॉक्टर निलेश हे आयुर्वेदाच्या माध्यमातून आयुर्वेदाच्या क्षेत्रात कार्यरत आहेत. तसंच त्यांनी आत्तापर्यंत हजारो रुग्णांना त्यांच्या जीवनात आनंदी केलेला आहे, व्याधीमुक्त केलेला आहे, निरोगी केलेला आहे, आनंदी केलेला आहे. तसंच जीवनाच्या एका वळणावर सामाजिक दृष्टिकोनातून सर्व काही चांगलं असताना त्यांनी 14 क्लिनिक, स्वतःची औषधा निर्मिती करण्याची कंपनी, तसंच देशभरातील एक ख्यातनाम डॉक्टर अशी त्यांची सगळी ख्याती असताना याच्या पलीकडे टिकणारा आनंद शोधण्यासाठी त्यांनी एक धाडसी निर्णय घेतला. संन्यासाचा मार्ग त्यांनी स्वीकारला आणि त्यासाठी त्यांनी एक योगिक नवीन प्रकारचा संन्यासाचा मार्ग निवडला. त्याच्यावर ते चालत राहिले आणि या मार्गावर चालत असतानाच त्यांना जे मिळालं ते म्हणजे Nibbana. Nibbana ही एक जीवनपद्धती आहे जी आपण स्वीकारली तर आपण निरोगी होऊ शकतो, पुढील आजारांना येण्यापासून आपल्या आयुष्यात थांबवू शकतो, तसंच आनंदी आणि यशस्वी होऊ शकतो. Nibbana जीवन पद्धतीमुळे समाजात बदल करण्यासाठी त्यांनी छत्रपती संभाजीनगरपासून सुरुवात केली आणि छत्रपती संभाजीनगरपासून जवळच असलेल्या निसर्गरम्य अशा वातावरणात विश्वांजूपूर नावाचं एक शांत सुंदर सेंटर जे आहे किंवा आपण ह्याला आश्रमसुद्धा म्हणू शकतो, असा आश्रम त्यांनी स्थापित केला. याच निबानामध्ये औषधांमध्ये सुद्धा औषध निर्मितीसुद्धा ते तयार करतात आणि औषध निर्मिती करतात. त्याचप्रमाणे डॉक्टर निलेश हे राष्ट्रपती, राज्यपाल आणि अनेक सिने कलावंत, सेलिब्रिटीज म्हणू नका, हे त्यांचे मार्गदर्शक आहेत आणि समाजातल्या अनेक स्तरातील उच्चभ्रू व्यक्तींचे, अनेक नावाजलेल्या व्यक्तींचे, प्रतिथयश व्यक्तींचे ते गुरु आहेत, मार्गदर्शक आहेत.
डॉक्टरसुद्धा आहेत आणि त्यांच्या या अलौकिक धाडसी प्रवासात त्यांच्या पत्नी डॉक्टर अपेक्षा पाटीलसुद्धा त्यांच्यासोबत आहेत. डॉक्टर अपेक्षा यासुद्धा MD Ayurveda आहेत आणि स्पिरिच्युअल कोचसुद्धा आहेत. तर अशा डॉक्टर निलेश पाटील यांच्या प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. तसंच Nibbana ही नेमकी काय जीवन पद्धती आहे ज्याचा अंगीकार केल्याने आपण निरोगी होऊ शकतो, सुखी समाधानी आनंदी जीवन जगू शकतो, याविषयी आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण चर्चेला सुरुवात करूया आणि सगळ्यात आधी आपण डॉक्टरांकडनं जाणून घेणार आहोत की हा त्यांचा प्रवास जो आहे तो कसा त्यांनी सुरू केला. डॉक्टर, मला एक सांगा, तुम्ही प्रतिथयश डॉक्टर होता, सेलिब्रिटी कोचसुद्धा होता, पण हे सगळं तुमचं खूप छान प्रॅक्टिस चालली होती, you are earning a lot, पण हे सगळं करताना अध्यात्माचा मार्ग निवडावा आणि त्यातही वेगळा असा अज्ञात मार्ग निवडावा, संन्यासाला जावं असं तुम्हाला आधी का वाटलं? कारण याची उत्सुकता मला जास्त आहे.
ओके, निश्चितपणे. सर्वप्रथम परमेश्वर परमतत्व, साम प्रेक्षकाच्या सर्व प्रेक्षकांना, माझ्या साधकांना, रुग्णांना आणि विशेषतः स्नेहा आपल्याला की आपण मला इथं बोलवलं आज, आपलं धन्यवाद. असं म्हणतात की man proposes and God disposes. आपण काही ठरवतो आणि नियती, कर्म किंवा दैवयोग काहीतरी घडून आणतो.
खरं.
मे बी देवाच्या मनात अजून काही चांगलं असेल. डॉक्टर दाम्पत्याचा आज्ञा जगातला प्रवास म्हणजेच मित्र हो, गेल्या 24 वर्षापासून मी आयुर्वेदाच्या क्षेत्रामध्ये डॉक्टर आहे. खूप कमी डॉक्टर्स आयुर्वेदाकडे येत असताना निर्णय घेतला आणि औरंगाबादसारख्या शहरामध्ये जाऊन आपण काहीतरी वेगळं काम करावं म्हणून एक व्यवसाय आयुर्वेदिक प्रॅक्टिस सुरू केली. कर्मसंयोग, आईवडिलांचे संस्कार, दैवयोग, ते यश मिळालं. करता करता आयुर्वेदाचा प्रचार प्रसार करायचा म्हणून 14 ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपण ब्रँचेस डेव्हलप केल्या. माझ्या शहरातला मी ख्यातनाम डॉक्टर झालो. सर्व आनंद, सर्व काही माझ्याकडे होतं, पण खरं सांगू ते सुख आणि ते समाधान मिसिंग होतं. आपण सर्व करतो बघा, आणि का करतो हेच आपण विसरून जातो आणि बऱ्याचदा या रॅट रेसमध्ये आपण सामील होऊन जातो आणि जेव्हा कळतं तेव्हा वेळ गेलेली असते. देवाची कृपा, मला अगोदर कळालं की यार समथिंग मिसिंग आणि तो आनंद नाही. पैसा आहे, नाव आहे, सर्व काही माझ्याकडे होतं आणि मी ठरवलं, एक धाडसी निर्णय घेतला आणि एक योगिक, एक नवीन संन्यास मार्ग निवडला. स्वतःला या जगापासून लांब केलं आणि त्या सुखासाठी ते धाडस होतं, एक खूप मोठं रिस्क होती, अज्ञात होतं, माहीत नाही पुढे काय होईल. पण देवाची कृपा म्हणा, मला ते साक्षात्कार, ती अनुभूती ती मिळाली. तो आनंद इतका मोठा होता की त्यासमोर बाकी आनंद खूप छोटे आहेत.
आणि तो आनंद आणि त्या प्रवासाचं फलित म्हणजे ही आपली Nibbana जीवन पद्धती आहे. आणि ती Nibbana जीवन पद्धती घेऊन मी आज आपल्यासमोर पुन्हा या जगामध्ये, या विश्वामध्ये अधिक आनंद, अधिक आरोग्य आणि अधिक यशस्वी व्हावं म्हणून आपल्यासमोर आज आलेलो आहे.
नक्कीच डॉक्टर, खरं तर तुम्ही खूप छान बोलताय, तुम्हाला थांबावंसं वाटत नाही, पण Nibbana हे नाव नक्की काय दर्शवतं, ही संकल्पना काय? आणि तुम्ही असं म्हणालात की Nibbana जीवन पद्धती जर आपण अंगीकृत केली, त्याचा स्वीकार केला तर आपण वेगवेगळ्या आजारांपासून मुक्त होऊ शकतो, ज्या व्याधी आहेत त्यापासून मुक्त होऊ शकतो आणि भविष्यात आपल्याला कुठल्या व्याधी जडू शकत नाहीत. तर हे नेमकं कशा प्रकारे होतं?
हे बघा, Nibbana जीवन पद्धती ही मी जेव्हा स्वतःच्या अनुभवातून मी निर्माण केली, तर पहिले मी अनुभव घेतला, मी ते पण जीवन जगलो ज्या जीवनात सर्व काही असताना माणसाला ते सुख नसतं. आता मी बाय प्रोफेशन मी डॉक्टर आहे. जेव्हा माझ्याकडे रुग्ण येतात तर रुग्णांचा जेव्हा मी पूर्ण अभ्यास केला, पूर्वी पण रुग्ण यायची, जेव्हा शेवटचा पर्याय म्हणून लोकं आमच्याकडे यायचे आयुर्वेद डॉक्टरकडे, आणि मी शोधलं की याची कारणं कुठे आहेत, तर मला सापडलं की मन या ठिकाणी आहे. मन हे मुख्य कारण आहे. जसं बहिणाबाई चौधरीच्या भाषेत बोलायचं म्हटलं की मन जहरी जहरी याचं न्यारे तंतर, अरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर. म्हणजे एक वेळ सापाचं किंवा विंचवाचं विष उतरून जाईल, पण मनाचं विष उतरत नाही. आणि मग या मनाचा आपला अभ्यास करता येईल का? किती डॉक्टर्स काम करतायत, किती गुरु काम करतायत, हे बाजूला ठेवून मी जेव्हा मनाचा अभ्यास केला तेव्हा मला सापडलं की आपण जर आपल्या मनावर काम केलं, आपण जर साधनेमध्ये गेलो, कारण मन मनाचे गुणधर्म सोडणार नाही. मन नेहमी अभावात जगतं, नेहमी आपल्याला मन पळवतं. मनाची आपण जर साधना वाढवली आणि आपण जर आत्मस्थित झालो तर त्या व्यक्तीचे सर्व प्रॉब्लेम्स कमी होतात. आजाराची पण कारणं काय आहेत? आपण जेव्हा आजारी पडतो तेव्हा आपलं काय वाटतं, आपण एका डॉक्टरकडे जातो जे आपल्याला आवडतात, आपण नाडी दाखवतो, काही डॉक्टर आपल्या तपासण्या करतो. आपली अपेक्षा काय असते की त्यांनी काहीतरी मला औषध द्यावं आणि मी बरं व्हावं. नेमकं इथंच आपण चुकतोय. ह्याच गोष्टीचा आपला शोध लागला की आजाराची कारणं आपल्याजवळ आहेत आणि ती बऱ्याच ठिकाणी लपली आहेत. आता जेव्हा आपण आजारांचं वर्णन करतोय त्यातला पहिला आजार तुम्हाला मी सांगतो, जो मी प्रामुख्याने बघतो, अनेक आजार बघतो, त्यापैकी पहिला आजार मायग्रेन. आता पेशंटचं डोकं दुखतंय. आता माझ्याकडे पेशंट येतात, सांगतो डॉक्टर मी 27 वर्षापासून माझं डोकं दुखतंय, उन्हात गेले की डोकं दुखतंय. रिपोर्ट्स जेव्हा आपण करतो, रिपोर्ट्स पूर्णपणे नील असतात. रिपोर्ट्स नील पण तरी पण डोकं दुखतंय, म्हणजे कुठेतरी कारण आहे. कार्यकारण भाव सिद्धांताप्रमाणे धूर आहे म्हणजे कुठेतरी आग आहे. आग आपल्याला दिसत नाही, हा आपल्या डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे. मग आपण जर कारण पकडलं आणि त्या कारणाचा आपण जर अभ्यास केला तर माझा असा अनुभव आहे स्नेहा की सर्व आजार बरे होतात.
मग त्यात आता आपण पुढे बोलणारच आहे याच्याप्रमाणे की असं कोणतंच नाही की जे बरं होत नाही आणि व्यक्तीला हवा असलेला आनंद, हवा असलेलं यश आणि कोणताही आजार आपला कायमचा बरा होऊ शकतो.
अच्छा डॉक्टर, युज्वली एखादी आजारी व्यक्ती जेव्हा रुग्ण जेव्हा डॉक्टरांकडे जातो आणि सांगतो की मला ही ही प्रकृती संदर्भातली तक्रार आहे, तर डॉक्टर तपासतात, औषधं देतात. पण तुम्ही एक असे एकमेव डॉक्टर आहात जी तुम्ही रुग्णांना सांगता की निबाणाचा अवलंब करा. यात तुम्ही गोळ्या औषधं ठीक आहे तुम्ही देता, पण ती पूर्णतः नैसर्गिक असतात. पण या सोबतच Nibbana जीवन पद्धतीचा आणखी वेगळेपण आपल्याला काय सांगता येईल?
खूप छान प्रश्न विचारला. नेमकं मला तेच सांगायचं होतं की वेगळं पण काय आहे की बऱ्याचदा मी आज जसं बोललो की रुग्णाला वाटतं की मला एक औषध मिळावं, मी वाटेल ते खाईल, मी व्यायाम करणार नाही, मी हवा तो विचार करेल आणि मला मात्र डॉक्टरांनी असं औषध द्यावं, अशा काही सिस्टीम द्यावी की मी त्यातनं बरं होऊन जाईल.
बरं होईल.
आणि म्हणून आपल्याला एवढे आजार वाढताना दिसत आहेत. आजारी पडताना पण घाई होती आणि माफ करा, आजार बरं करताना पण घाई आहे.
घाई होते, खरं आहे.
आणि अजून सांगू मी, आम्ही डॉक्टर लोकं पण घाई करतो आहे. थोडं पेशंटला समजून घेतलं. मग Nibbana इथं वेगळं कसं ठरतं? जेव्हा रुग्ण आमच्याकडे येतो स्नेहा, तेव्हा आम्ही पेशंटला 2 ते 4 तास निवांतपणे बोलतो, त्याला कायिक, वाचिक, मानसिक समजून घेतो, त्याच्या आत्मिक लेव्हलला जातो. आपलं जीवन अनेक अंगाने, अनेक डायमेन्शन्स आपल्या जीवनामध्ये आहेत, ते आपल्याला जाणवत नाही. आजारी पडतो म्हणजे फक्त आहार नीट केला किंवा लाईफस्टाईल नीट केलं नाही. उदाहरण सांगतो, आता की सासूसून, पती पत्नी, बॉस असिस्टंट, वडील आणि मुलगा, आपल्या सर्वात जीवनात जर सर्वात जास्त प्रश्न असतील तर रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम्स आहे. सासूला कसं बदलायचं, सासू म्हणते सुनेला कसं बदलायचं, नवरा कसा बदलायचा, विवाह संस्था सर्वात जास्त स्पार्किंग. आता मी अनेक कोर्सेस घेतो, अनेक ठिकाणी जातो, माझ्यासमोर 500-1000 लोकं बसतात. सर्वात जास्त हॅम्पर्ड नातं जर असेल तर पती पत्नीचं नातं आहे.
खरं आहे.
आपल्या जीवनात काही घटना घडतात, त्या घटना आपल्याला खूप डीप त्रास देऊन जातात. समोरचे लोकं बदलत नाही, ते म्हणतात तुम्हीच बदला. आणि या बदलण्याच्या चक्रामध्ये आपल्या शरीरामध्ये स्ट्रेस निर्माण होतो आणि त्यातनं केमिकल रिॲक्शन्स बदलतात आणि त्या केमिकल रिॲक्शनचा परिणाम म्हणून तो आजार असतो. आजार वाढत जातो, सिम्पटम वाढत जातात, कोणी आपल्याला समजून घेत नाही. नेमकं याच्या उलटं आम्ही निबाणामध्ये करतो. पेशंटला पहिले समजून घेतो, त्याला समजून घेतल्यानंतर त्याचा आजाराचं मूळ कारण त्याच्यासमोर त्याच्या शब्दात मांडतो. अर्थात मला तो रुग्ण आवडला पाहिजे, मला वाटला पाहिजे हा मार्गावर चालेल, असंही Nibbana आम्ही याला चिकित्सालय समजत नाही, आम्ही याला गुरुकुल समजतो, एक आश्रम समजतो की ही एक वाल्मिकी होण्याची प्रोसेस आहे. असं नाही की फक्त आले, आता जसं मी तुम्हाला आता मायग्रेनचं सांगत होतो, मायग्रेन आजारामध्ये कारण समजत नाही, पण ज्या दिवशी रुग्ण आमच्याकडे येतो, आता रिसेंट एक केस माझ्याकडे एक ताई आल्या ज्यांचं 27 वर्षापासून डोकं दुखत होतं.
हो.
त्यांना पहिले 5 दिवस मी ॲडमिट करून घेतलं. ॲडमिट केल्यानंतर त्यांना निब्बाणाच्या पूर्ण प्रोसेस दिल्या. 3.25 महिने झाले असतील, त्यांचं एकदाही डोकं दुखलं नाही आणि त्या कायमच्या बऱ्या होतील. यापूर्वी खूप पेशंट बरे झाले. नेमकं घडलं काय, मग आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो, त्या प्रोसेसेस केल्या ज्या त्यांच्या आजाराला वाढवत होत्या बेसिकली.
आणि घाई होते मुळात, प्रत्येक ठिकाणी घाई होते. जसं मी आता सर्वांना विचारतो, हा लाईव्ह शो चालू आहे, मी तुम्हाला विचारतो, तुम्हाला काय माहिती की माणसाचं आयुष्य किती वर्षाचं असेल स्नेहा? आयडियल आयुष्य तरी पण आयडियल आयुष्य किती असेल?
प्रेडिक्टेबल नाही आहे. आत्ताचं धकाधकीचं जीवन पाहता 60-70 वर्ष, फार फार तर 75.
60-70 लोक मरतात. परंतु योगशास्त्राप्रमाणे माणसाचं आयुष्य आहे 140 वर्षांचं.
ओ.
याला शास्त्रीय पुरावासुद्धा आहे. साप जगतो 1000 वर्ष, आपण बघत नाही, कोणी सांगत नाही.
हं.
कासवाचं आयुष्य असतं 200-300 वर्षांचं, माणसाचं 140चं आणि कुत्र्याचं आयुष्य 15-20 वर्षांचं.
वाह! हं, हं.
मला सांगा काय फरक असेल चार प्राण्यांमध्ये? काय फरक असेल?
हं, हं, हं.
फरक आहे श्वासाचा. साप मिनिटाला एकदा श्वास घेतो, कासव मिनिटाला दोनदा किंवा तीनदा श्वास घेतो, कुत्रा इतका श्वास घेतो की नाकाने आपर पडतो आणि तुला तोंड ओपन करावं लागतं. आपल्यातला पण जो व्यक्ती हायहाय करेल, जोरात श्वास घेईल, श्वासावर नियंत्रण ठेवणार नाही, तो लवकर मरेल.
ओह! हं, हं. <laughs> खरं आहे. हं, हं, हं.
हे श्वासाचं विज्ञान.
वाह!
अशा अनेक डायमेन्शन्स निब्बाणामध्ये आहेत.
नक्कीच, नक्कीच. खरं तर डॉक्टर खूप रोचक पद्धतीने या सगळ्या खूप इंटरेस्टिंग पद्धतीने या गोष्टी सांगतायत. Nibbana जीवन पद्धती काय आहे त्याविषयी. मात्र अशा काही व्यक्तींचे अनुभव आमच्याजवळ आहेत ज्यांनी खरंच डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि त्यांच्या व्याधींपासून ते मुक्त झालेले आहेत. सुखी समाधानी आनंद आयुष्य आता ते जगतायत Nibbana जीवन पद्धतीचा अवलंब करून आणि डॉक्टर निलेश यांच्या मार्गदर्शनामुळे. त्यांच्या प्रतिक्रिया आपण पाहूया.
तर लोकांना फक्त एवढंच सांगावं असं वाटतं की बाहेरच्या जगामध्ये तुम्हाला शेवटपर्यंत साथ देणारे माणसं नाही भेटणार. इथं मात्र अशी परिस्थिती की सर पूर्ण तुम्हाला बरे होईपर्यंत तुमची साथ सोडणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट मला असं वाटतं की दवाखाने हे इथं एक निगेटिव्ह एनर्जी आहे, पण इथं ती एक तिथं पॉझिटिव्ह एनर्जी, एक नॅचरल वातावरण आहे.
Right
तुम्ही इथं आल्यानंतर आपोआप तुमचं मन अगदी प्रसन्न होऊन जातं.
राईट,
इथले हिरवगार वातावरण पाहून, शुद्ध हवा वगैरे पाहून. तर मला असं लोकांना सांगावं असं वाटतं की तुम्हाला जर पूर्ण जर मुळापासून जर आजार बरा करायचा असेल मुळापासून, तर तुम्ही नक्कीच इथं आलं पाहिजे. आणि फक्त आजारच नाही, तुम्हाला एक उत्तम व्यक्तिमत्व जर बनायचं असेल, उत्तर व्यक्ती म्हणजे एक उच्च दर्जाचा जर व्यक्ती बनायचा असेल तर आपण इथं आलंच पाहिजे.
good,
कारण हे फक्त आजार बरं करण्याचं केंद्र नाही आहे, तर इथं एक माणूस घडवण्याचं हे केंद्र आहे.
right sir.
त्यांच्या पहिल्याच OPDमध्ये असं जाणवलं की हा आजार इथे 100% बरा होणार. त्याच्यानंतर आम्ही इथे 5 दिवसीय जे निवासी शिबिर आहे त्याच्यामध्ये उपचार घेतले.
Nibbana हे एक एक पूर्ण वेगळं जग आहे. तो 5 दिवसाचा जो निवासी इथं शिबिर आहे तो वन्स इन अ लाईफटाईम असा एक्सपिरियन्स आहे. आणि बाहेरच्या जगात ज्या पण आजारांना असाध्य असं लेबल लावले ते लेबल इथं अगदी मुळासकट उखडून टाकले जातं. तिला जे पण आजार आहेत, किडनी डिसीज असो, डायबिटीज असो, आणि त्यावेळेस समजा कफ खूप झाला होता तर बाहेर 5.5 महिन्याच्या आसपास उपचार घेतल्यावरही काहीच फरक जाणवला नाही. तो इथे 15 दिवसात क्लिअर झाला. तिचा जो खोकला होता, कफ होता, तो 15 दिवसात बंद होऊन तिच्या तब्येतीत बऱ्याच प्रमाणात सुधारणा झाली. तर त्यासाठी म्हणजे सर, आज सरांचा मार्ग भेटला, आम्ही निब्बाणामध्ये आलो. तर हे एक प्रकारे माझ्या आईसाठी म्हणजे हे खूप वेगळी गोष्ट होती की जी घडली आमच्या आयुष्यात. आम्ही निब्बाणाच्या मार्गात आलो. हा मार्ग म्हणजे अतिशय सुंदर, पवित्र, एकदम वेगळं जग आहे. तर जे पण असाध्य आजार असतील किंवा काही, तर ते मुळापासून नष्ट होतात. निरोगी आणि एकदम आनंदी आयुष्य जगण्याचा मार्ग Nibbana थ्रू कळाला आहे मलाही. मी पेशंट तर नाही आहे, आईसोबत आलो होतो, पण मला माझ्या आयुष्यासाठी असे काही सरांकडून शिकायला भेटलं जे बाहेरच्या जगात मिळालं नसतं किंवा कोणी तेवढ्या आत्मीयतेने मला सांगितलं नसतं. सर प्रत्येक पेशंटला अगदी अगदी मनापासून, अगदी जिव्हाळ्याने तपासतात, बघतात आणि ते सरांकडून जे काही शिकायला भेटलं मला, आईच्या आजारासाठी जे उपचार भेटत आहेत किंवा जे सरांची पूर्ण पद्धत आहे इथं निब्बाणामध्ये, ती अतिशय वेगळी, युनिक आणि स्पेसिफिक आहे. बाहेर तो अनुभव तुम्हाला कुठेच भेटणार नाही. तर
डॉक्टर, खरं म्हणजे मला एक सांगा, वेगवेगळे आजार आहेत, खूप व्याधी आहेत, अगदी कॅन्सरसारखे लाईफ थ्रेटनिंग डिसिजेस पण आहेत, पण मला एक सांगा, कोणकोणते आजार या जीवनपद्धतीमुळे बरे होऊ शकतात आणि जर आश्रमात यायचं असेल, निभानामध्ये यायचं असेल, तर तुमचं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर यायचं कसं?
पहिली गोष्ट, सर्व आजार बरे होतात. प्रॉपर वेळ, रुग्णाचा विश्वास. बायपास अँजिओप्लास्टी आपण टाळतो, पूर्ण हृदयाचे विकार आपण टाळतो, मायग्रेन, लठ्ठपणा, डायबिटीस, सोरायसिस, संधिवात, स्पॉन्डिलोसिस यासारखे आणि म्हणजे असंख्य आजार. सोरायसिसमध्ये आपण बऱ्याच असं बघतो की आजार खूप वाढत जातो आहे. पूर्ण आजार मुळापासून बरे होतात. आणि जर आपल्याकडे यायचं असेल तर आपल्याला जे आपले नंबर्स दिलेले आहेत त्या नंबरला पेशंटने कॉन्टॅक्ट करावं. आपली वेबसाईट आहे, वेबसाईटला भेट द्यावी किंवा आपलं यूट्यूब चॅनल आहे ते पूर्णपणे बघावं आणि एकदा येऊन भेटावं. भेटल्यानंतर आम्ही आपल्याशी बोलणार, ठरवणार आणि बरं होत असेल तर हो सांगणार, नसतं आम्ही नाही सांगणार. पण जो माझा 24 वर्षाचा अनुभव सांगतो की सर्व आजार बरे होतात, फक्त पेशंटचा विश्वास पाहिजे आणि तो विश्वास जर पेशंटने ठेवला तर मला वाटतं काहीच अवघड नाही या जगामध्ये.
आणखी एक जाता जाता काय संदेश द्याल?
जाता जाता स्नेहा, आयुष्यामध्ये घटना घडली की हे काम करत असताना साम टीव्हीच्या माध्यमातून शेवटचा शो जेव्हा मी केला आपल्याकडे, तर आपल्या महाराष्ट्रातले, भारतातले शिक्षणतज्ज्ञ आमचे माननीय दादासाहेब DY पाटलांनी हा शो पाहिला आणि त्यांची 7 वेळेस अँजिओप्लास्टी झालेली होती. त्यांनी मला बोलवलं आणि त्यांना जेव्हा मी ट्रीटमेंट सुरू केली तर दादांना खूप बरं वाटलं. त्यानंतर दादांचं ऑपरेशन झालं नाही. आज दादांचं वय 84-86 वर्ष आहे. जेव्हा आपण असं काम करतो आहे आणि या टाईपचं जेव्हा आपलं ॲप्रिसिएशन मिळतं, नंतर अनेक लोकांना भेटण्यास संधी भेटली. परंतु दादासाहेब ज्या अँगलने माझ्या जीवनात आले, त्यांनी खूप आशीर्वाद दिला. आज पण ते माझ्यासोबत आहेत. तर तेव्हा वाटतं आपण काहीतरी वेगळं करतो आहोत आणि ते काम लोकांना दिसतं आहे. जाताना फक्त मी एकच सांगेल मित्रांनो की दुरून सगळीच गावं सुंदर दिसतात आणि गल्ली बोळातून फिरताना कळतं की ते विस्कटलेले असतात. हे विस्कटलेलं पण जर तुमच्या आज लक्षात आलं असेल ते समजून घ्या, सर्व आजार बरे होतात, फक्त आपला स्वतःवर विश्वास पाहिजे. आपण स्वतः जर विश्वास ठेवला, बऱ्याचदा असं मी पाहिलं आहे की आजारी कोण पडतं की ज्याची जगण्याची इच्छा कमी होते. लाईफ खूप सुंदर आहे, तुम्ही फक्त ठरवा. या जगामध्ये वाल्याचे वाल्मिकी झाल्याचे अनेक उदाहरणं आहेत. तुम्ही ठरवा, म्हणतात ना ढूंढने से खुदा भी मिलता है, तर डॉक्टर काय चीज आहे, आजार काय चीज आहे. माझा अनुभव असा सांगतो, जर आपण ठरवलं तर आपण सर्व आजार बरे करू शकतात. फक्त तुमची जिद्द हवी त्या ठिकाणी, कष्ट पाहिजे, थोडं बदलावं लागतं. स्वभाव हा प्रत्येक वेळेस आपला कारणीभूत ठरतो. आपल्या Nibbanaचं वैशिष्ट्य जर असेल तर आम्ही मनाचं डिसेक्शन करतो. आपल्या आश्रमात जेव्हा पेशंट 5 दिवस थांबतो त्याला आम्ही 5 दिवस जी दीक्षा देतो, आमची अपेक्षा असते घरी गेल्यानंतर त्यांनी त्या गोष्टी फॉलो कराव्यात. आणि पहिल्या 8 दिवसामध्ये महिन्याभरात पेशंटचा अनुभव येतो की मला पहिल्यापेक्षा खूप छान बरं वाटतंय. 5 दिवसात जेव्हा पेशंट माझ्यासोबत थांबतो आपल्या आश्रमामध्ये, तर त्याच्या शरीरामध्ये त्याच्या पूर्ण शरीर, मन आणि आत्मा या 3 लेव्हलला आम्ही डिसेक्शन करतो, एक प्रकारे शुद्धीकरण करतो. आणि जे असाध्य लेबल लावून टाकलेलं आहे, एखाद्या पॅथीप्रमाणे ते बरोबरही असेल कदाचित, पण जो माझा अनुभव आहे की सर्व आजार बरे होऊ शकतात, फक्त आपल्यात ती जिद्द पाहिजे. ज्या प्रकारे आपण असं म्हणतो की आजार बरे होत नाही, एखाद्या पॅथीप्रमाणे ते असेल, फक्त आपण ते पॉझिटिव्हली मनात ठेवा. आणि आजपासून हा मी या ठिकाणी आलो आहे, तुम्हाला सांगतोय मी आज, फक्त हा विश्वास तरी निर्माण करा की सर्व आजार कायमचे बरे होऊ शकतात. आपल्या सर्वांचं धन्यवाद.
नक्कीच नक्कीच डॉक्टर, तुम्ही इथे आलात आणि खूप छान वेगळी अशी Nibbana जीवनपद्धती काय आहे ज्याचा अंगीकार केल्याने खरं तर आपण व्याधीमुक्त होऊ शकतो आणि पुढचं आयुष्यसुद्धा सुखी, समाधानी आणि अत्यंत आनंदी पद्धतीने आपण जगू शकतो, हे डॉक्टरांनी आपल्याला सांगितलं. डॉक्टर, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद. धन्यवाद.
तुम्हाला जर Dr.Nilesh Patil यांना भेटायचं असेल तर तुम्ही नक्कीच त्यांना भेटू शकता आणि त्यासाठी जे स्क्रीनवर संपर्क क्रमांक दिलेले आहेत ते तुम्ही तुमच्या डायरीत नोंद करून घ्या आणि यावर संपर्क साधून तुम्ही सरांचं मार्गदर्शन घेऊ शकता. यानंतर इथेच थांबतोय. नमस्कार.